रामकृष्ण हरी माऊली. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका पवित्र ठिकाणी, म्हणजे देहू. देहू. संत तुकाराम महाराज यांचा जन्म इसवी सन 1608मध्ये पुणे जिल्ह्यातील देहू गावात झाला. त्यांचा जन्म एका साध्या कुणबी कुटुंबात झाला. तुका म्हणे द्रव्य ठेवून येथे काही. त्यांचा जीवनमार्ग अत्यंत साधा, परंतु आध्यात्मिकदृष्ट्या फार मोठा होता. ते विठोबावर अपार श्रद्धा ठेवणारे आणि अभंग रूपाने आपले विचार मांडणारे संत होते. त्यांचे अभंग आजही लाखो लोकांच्या ओठावर आहेत. एकदा गावात मोठं कीर्तनाचं आयोजन झालं. अनेक लोक जमले होते. महाराजांनी त्या दिवशी एक अत्यंत प्रभावी अभंग गायला. जिव्हे वेगळी विठोबाच्या नामी, सांग सांग तुका म्हणे द्रव्य ठेवून येथे खाई. सगळे स्तब्ध झाले. हा प्रश्न त्यांच्या अंतर्म्याला भिडला. द्रव्य ठेवून काही म्हणजे संपत्ती, अहंकार, जातीभेद हे सगळं ठेवून कोण विठोबाच्या प्रेमात एकरूप होणार? तेथे बसलेले एक श्रीमंत व्यापारी विचारात पडले. त्यांनी तुकाराम महाराजाजवळ जाऊन नम्रपणे विचारले, महाराज, खरंच आपल्याला काही नको का? नाव, पैसा, प्रसिद्धी? तुकाराम महाराज हसले आणि म्हणाले, हे सगळं क्षणिक आहे. माझा खरा धनदाता तर विठोबा आहे. त्याचं नाम म्हणजेच माझं धन आहे. हळूहळू त्यांची कीर्ती दूर दूर पसरू लागली. लोक त्यांचं ऐकू लागले. त्यांनी अभंगातून समाजाला एक नवा दृष्टिकोन दिला. जातीभेद, कर्मकांड आणि अंधश्रद्धांना दूर सारत प्रेम, भक्ती आणि समानतेचा मार्ग दाखवला. पण त्यांचा मार्ग सोपा नव्हता. अनेकांनी त्यांना विरोध केला, अभंग फाडून टाकले आणि अपमान केला. तरीही त्यांनी कधीच सूड घेतला नाही. त्यांनी विठोबाच्या नामात एकरूप होऊन सर्व दुःख स्वीकारले. अखेर त्यांनी एक दिवस देह ठेवण्याचं ठरविलं. त्यांनी सांगितलं, मला आता विठोबाचं सख्य लाभणार आहे. आणि म्हणतात, गाथा हातात घेऊन अभंग म्हणत ते आकाशात हरपून गेले. संत तुकाराम महाराजांचा शेवटचा अभंग, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा, तुका म्हणे मज भेटीला पांडुरंग, पुन्हा जन्म नको माया जाल, पुन्हा जन्म नको माया जाल. संत तुकाराम महाराज यांचे जन्मस्थान मुख्य विठोबा रुक्माई संस्थानापासून जवळच आहे. विठोबा रुक्माई मंदिराच्या उजव्या बाजूची चढण चढून आल्यावर आपल्याला हे मंदिर दिसते. हे जन्मस्थान मंदिर म्हणजेच तुकोबाचे राहते घर होते. यामुळेच हे मंदिर एखाद्या घराप्रमाणे दिसते. जन्मस्थान मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला एक छोटी खाणी लाकडी सभा मंडप लागतो. यांचे बांधकाम साधारण 70 वर्षापूर्वी मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री बाळासाहेब खेर यांनी वैकुंठगमन त्रिशताब्दी सोहळ्यानिमित्त केले आहे. दरवाजासमोरच तुकोबाच्या वंशजाची निवासस्थाने असून उजव्या बाजूला उंचावर गाभारा आहे. सभामंडपातून पायऱ्या चढून गेल्यावर गाभारा लागतो. सभामंडपातून पायऱ्या चढून गेल्यावर गाभारा लागतो. येथे उंच चौथ्यावर तुकोबाची मूर्ती आहे. सभामंडपातून पायऱ्या चढून गेल्यावर गाभारा लागतो. येथे उंच चौथ्यावर तुकोबाची मूर्ती आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणाची असून पांडुरंगाप्रमाणेच हात कमरेवर ठेवले आहेत. मूर्तीस चांदीचे डोळे बसविले आहे. गळ्यात तुळशीची माळ आहे. मूर्तीस धोतर बारामती पागोरी आहे असा पोशाख करतात. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूस एका खोलीत तुकोबाची पत्नी जिजाबाई यांची मूर्ती आहे. संत तुकाराम महाराजांचे घर सुंदर आहे. संत तुकाराम महाराजांचे घर सुंदर आहे. अभंग: जो देवाचिया गावा देव देईल विसावा. रामकृष्ण हरी माऊली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझी पाऊलवाट.